काँग्रेस पार्टीचे पक्षाचे सर्व कार्यकर्ते व्यवस्थित काम करतात. हाजी सोहेल साहेब आमचे प्रदेशचे पदाधिकारी आहेत आणि ते सामान्य नागरिकांची समस्या घेऊन जात आहे, प्रत्येक मोठ्या अधिकाऱ्याला भेटत आहे. अशा पद्धतीनं आपल्या आपल्या वतीनं सर्व पदाधिकारी काम करत आहे, त्यामुळेही पक्ष वाढत आहे. आणि समोर जे महानगरपालिकाची निवडणूक आहे त्यामध्ये हे सर्व कार्यांच्या आम्हाला भरपूर लाभ मिळणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्ण ताकदीने काम करत आहे. आणि आमचे सर्वच पदाधिकारी ज्यांना आम्ही पद दिलेलं आहे त्यांचं व्यवस्थित काम आहे. त्यापैकी जसं तुम्ही हाजी सोहेल पटेल साहेबाबद्दल विचारलं तर ते ज्या पद्धतीनं सामान्य नागरिकांचे काम घेऊन म्युन्सिपल कमिशनर, पोलीस स्टेशन सर्व जाऊन कलेक्टर यांच्याशी भेटून काम करतात, तर हे पक्षामध्ये काम करणारे प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी राहते आणि सर्व आपल्या आपल्या वतीने काम करत आहे, त्याचा फायदा भेटणार आहे.
मेळावा होत आहे, मेळाव्याचा काय उद्देश आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मेळावा घेण्याचा उद्देश हे आहे की ज्या पद्धतीने सर्व नगरपंचायत, महानगरपालिका, नगर परिषदची निवडणूक लागलेली आहे, सदस्यता अभियानचा आढावा आणि पूर्ण विदर्भामध्ये कार्यकर्ता मध्ये उत्साह राहिला पाहिजे यासाठी हे मेळावा आयोजित करण्यात आला आहे.